साईराम. करू सुरुवात. तळ्यात आले सगळे. दोन्ही पाय एकदाच टाकायचे, मागे पुढे नाही. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. वहिनी खाली सोडा, कसं दिसतंय? बाया काय काय शिकवावं तुम्हाला, कसं दिसतंय ते? हा का असं धरलंय, असं करताय त्या. हा, आणि तिकडून 3 नंबरच्या वहिनी, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. दोन्ही एकदाच टाकायचे तो, आलं लक्षात? रेडी? मळ्यात, मळ्यात. आता जे जे पुढे आले होते ते आउट होते, पण एक डाव भूताचा म्हणून माप. डबल बुल मागे हे काय करताय कळलं? एक दोघी जणी बसवणार आहे जरा, त्या दोघी जणी थांबव ना, जागा पूर्ण आहे रे. रस्सी वड रे तिकडे प्रतीक्षा. हा रेडी? पक्का मला आताच नाव माहीत झालं, मग विचारलं मी. हा रेडी? करू सुरुवात. मळ्यात. हा इथून रस्ता आहे खाली जायला. करू सुरुवात. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांच्यावर नीट लक्ष ठेवा फक्त, सारखं वहिनीकडं, त्यांचा टेम्पो पलटी. ओके रेडी? तळ्यात. दोन्ही जर टाकता येत नसेल तर बसून घ्या, दोन्ही एकदाच टाकायचे. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. घ्या कडे कडे बसून, उगा देवळाला गर्दी नको. वहिनी बरे आहेत ना? पडले तर माझी जबाबदारी नाही. हा दोन्ही एकदा नाही टाकले तर मी आवड देईन ना. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. सत्यनारायण झाला यांचा. अजून कोण गेलं बाळा? तुम्ही गेले?
नाही, पुढे आले.
सर काय इकडं कशाला खोटं बोलतो रे? हा त्याच्यावर माझा विश्वास नाही, खोटं बोलला तो, बरोबर ना? हा माझ्याकडे बघा, बरोबर ना? खोटं बोलला ना तो. रेडी? तळ्यात, तळ्यात. हेच ना रस्ता आहे हो का खाली जाऊ दे. हा छन्नाची टांग. हा हळू हळू हळू. ह्यांच्या अंगात येत आहे माहिती आहे का तुम्हाला? दाखवतो आता. रेडी? मळ्यात, मळ्यात. येते हळूहळू. एवढं आलं पुन्हा असं असं करते. रेडी? तळ्यात, तळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. काय होतं वहिनी? नाही हलू नका हो, तुमच्या गोळ्या बिळ्या सगळ्या झालेत ना व्यवस्थित? मग काही अडवणी करायला लागले? होच करतात आहे. हा आणि माझ्यावर उखाणा घेतलाय.
पलीकडे जाणार.
आमच्या आजी म्हणली तुमच्या बाजूला उभा राहून उड्या मारा. रेडी? मळ्यात, मळ्यात.
मेडिकल डॉक्टर असलं तर बघा ह्यांचं काय होतं. काय होत. हा, सदा मी हसरी या, ह्यांच्यासारखी नाही दुसरी. रेडी? तळ्यात तळ्यात गेल्या गेल्या गेल्या, ह्या गेल्या, ह्या अलीकडच्या त्या राहू दे पलीकड. हा
माझ्या लक्षात नव्हतं या.
सरका पलीकडे वहिनी, सरका ना बाया, कटा कटा. हा नाही नाही नाही, आता गेले तुम्ही थांबले.
इकडे थांबा ना.
तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. हा रेडी? तळ्यात तळ्यात. तुम्ही जाओ वहिनी, मेळ बसना. हा ना, बिचारी ताप द्यायला लागली. ते सोडा खाली, हे काय पाटलांचा बैलगाडा. रेडी? तळ्यात बसून घ्या. बाय. दोन चार घालून आलो तिकडे येता येता. सोड मारे वहिनी, सरका इकडं.
साईडला.
हो हो हो, हो, सरका की पलीकड. हा रेडी? ह्या पडल्या तर माझी जबाबदारी नाही. या रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. शेळके शेळके शेळकेच ना? काय नाव आहे?
कदम.
कदम. या असू तरी बिचारी बारकी आहे. हा अहो सरका की दुनियावरची जागा आहे त्याच काय? ए अगं सांग की हलायला जरा, नुसतीच उभं राहते ते पाक्यामध्ये 800 करा तिला. काय रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. आई काळूबाईचं नाव आहे. सरका इकडे. हा रेडी? तळ्यात. वहिनी तुम्ही पडणार आहेत. हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. काय होतंय कदम वहिनी? कुठं राहता तुम्ही?
लोणंद.
आणि बाकी हे पाकिस्तानवरून आलेत का? हा कसं लग्न झालं?
काय माहित.
Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
कोण आलं पहिलं बघायला?
रामचंद्र.
कोण रामचंद्र?
रामचंद्राचे आई वडील माझे मिस्टर.
पहिला होकार कोणी दिला?
रामचंद्र.
रामचंद्र ह्यांनी, म्हणजे तुमच्या साहेबांनी. किती वर्ष झाले लग्नाला?
3 कंप्लीट.
3 कंप्लीट झाले. भांडण बिंडणं होतात?
नाही.
काय प्रगती?
काय नाही, एक मुलगा आहे.
वा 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 वा, चांगलं आहे. ताई मी ह्यांना विचारलं काय प्रगती, म्हणे एक मुलगा आहे. डॉक्टर साहेब काय प्रगती 3 वर्षात तर एक मुलगा आहे. सोरमारे वहिनी ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक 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 वा वा वा.
शुभेच्छा.
वहिनी प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असते. त्याला 6 पोर आहे दीपक्याला, माझ्याकडेच कामाला आहे. आणि सांगतो काय की प्रगती म्हणल्यावर कुठं माणूस लेकरं सांगतो कसं. तुम्हाला उशिरा विनोद कळला काय की, त्यामुळे उशिरा हसायला लागले सगळे. रेडी? तळ्यात.
ए आता हल्लं तरी आवड द्या बरं का, सारखं हळूहळू हळूहळू. चला वहिनी, दूध से सफेदी निर्माशी आहे. हा रेडी? हा तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात. बसून घ्या वहिनी. तर त्या गेल्या. कोण गेलं अजून? हा सर काय इकडं बोलणाऱ्या माणसापाशी. तुमचं कसं लग्न झालं? Arrange marriage, love marriage?
Love marriage.
बया तुझे देखा तो ये जाना सनम.
मागच्या वेळेस दिलं नव्हतं तुम्ही मला.
हा ऐका ना, कसं झालं लव्ह मॅरेज? म्हणजे पहिलं कुठं ओळख झाली तुमची?
मेडिकल.
मेडिकलला? मेडिकलला लोक तर गोळ्या औषधं घ्यायला जातात. हा मेडिकलला कशी काय ओळख झाली?
जॉबला होते ना.
अच्छा, दोघं बी तिकडे जॉबला होते. बरं बरं. पहिलं कुणी कुणाला प्रपोज केलं?
मिस्टरांनी.
त्यांनी केलं. काय म्हटले? गावाचा खाजगी विषय आहे तर चौकाच विचारायचं मला, मोठ्या मोठ्या हसायला झालं. हां काय म्हटले डॉक्टर साहेब? बघा मेडिकलमध्ये काय होतंय. हां वहिनी, हां इकडे बघा, मी कुणाला नाही सांगत. काय म्हटले?
लग्न करतेस का?
बया. हा मग तुम्ही काय म्हणले? आजीला विचारून सांगते.
नाही नाही म्हणलं.
नाही म्हणले. हा मग पुन्हा काय त्याने असा तीर मारला की तुम्ही होय म्हणले?
इम्प्रेस केलं ना.
हा काय केलं इम्प्रेस? लय गोळ्या विकत होते का गोळ्या खात होते? नेमकं असं काय करत होते? हा थांब की सोन्या, हे तर उरकू दे. हा काय इम्प्रेस केला? इम्प्रेस म्हणजे असं आता का मेडिकलमध्ये तर 4-5 गोळ्या खाईल नाही तर जास्त 4 इकल, ह्याच्यापेक्षा काय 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 केलं काय इम्प्रेस? हा काय? हा बोला. हा
आता काय जॉबला आले ना ते माझ्या इथं.
हा मग जॉबला आले. हा आणि मग लग्न झालं पुन्हा?
हो.
प्रगती?
हो आहे ना.
काय प्रगती?
मुलगी.
वा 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 वा, कसं व्हावं बया, मुलगी शिकली प्रगती झाली. दे बाबा दे इकडं. हा बरं, आणखीन भांडणं बिंडणं? हा भांडणं बिंडणं होतात का?
हा होतात ना.
होतात का? माघारी कोण घेतं?
हा तेच.
हा ना, काय करणार बिचारा, दगड मारून घेतला पायावर. तुम्हाला MG jewellers, Tanaji Chowk, Tambekar building, Lonand, Ajit Mane यांच्याकडनं 1 ग्राम गोल्ड नथनी दे इकडं बाळा. आणि हे पुन्हा भाजी आणायला पिशवी. अच्छा सगळेच ह्यातच आहेत का तुझ्या आईला? हा मग कानात बी लावून फिरता का नथन्या पुन्हा?
सगळ्याच देत. घरात आहेत ना, त्यांना देते. घरात लेडीज आहेत त्यांना.
किती आहेत त्या लेडीज?
4-5 आहेत.
बरं बरं. ए ह्यांना 5-6 दे जातं. मेडिकललाही काय लावतील दोघं नवरा बायको, काय भरोसा आहे. हा बरं बरं, रेडी?
लेडीज शॉप टाक.
तुम्ही जाणार आहेत आता तळ्यात त्या बघ त्या गेल्या. हा रेडी? मळ्यात मळ्यात. हे बंद पडतंय धनू. हा रेडी? तळ्यात तळ्यात. आता हल्लं तरी पण आवडतंय रे मला, उरकू द्या थोडंसं, संध्याकाळी अजून एक कार्यक्रम आहे. सर इकडे. रेडी का? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात. बसून घ्या तुम्ही. गेले गेले गेले. या इकडे. हा दूधसे सफेदी. तळ्यात तळ्यात. तर त्या वहिनी गेल्या. हा सोरमारी वहिनी आहेत अजून. हा आहेत नानाची टांग. हा रेडी? तळ्यात. सदा मी हसरी लावते मिसरी, ह्यांच्यासारखी नाही दुसरी. सारखा इकडं कसं बघायला लागला. रेडी? मळ्यात. नाही चुकीचं आहे, तुम्ही पुण्याहून आले माहित आहे, पण दोन्ही पाय एकदाच टाका. रशी ओढून गेले. रेडी? मळ्यात. कडेचे गेल्या. हा तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. काय ते 6 किलोचा कोंबडा पकडिता आलाय ना, 6 किलोचा कोंबडा. ते आमच्या मॅनेजरने व्हिडिओ टाकला. मी मला कापल्यावर भरतंय का जिता भरतंय ते सांग. सर काय इकडं. हा सोरमारी वहिनीकडे पुन्हा यावं लागलं. रेडी? मळ्यात. रेडी? तळ्यात तळ्यात. गेल्या बघा. हा ह्यांना एक नथनी देवाळा, लय लांबून आली बिचारी. हा कुणापाशी गेलो नव्हतो, कडला आलो नव्हतो. तुमचं बी लव्ह मॅरेज आहे ना?
हो.
मला कसं कळलं? 32च्या 32 उघडे झाले आहेत. माणूस मनमुराद हसतो लव्ह मॅरेजवाला, कारण की ज्याच्याशी झाले त्याचं वाटोळ झालेलं असते, तो नाही हसू शकत. विचारा दोघं चौघ आमच्यात लव्ह मॅरेजवालेच आहेत. काय रम्या? हा कशी ओळख झाली?
कॉलेजमध्ये.
हे करायला जात होते कॉलेजला, म्हणजे शिकायला जात होते. हा सर काय करतात?
जिम ट्रेनर आहेत.
वा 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 वा. काय विचारलं त्यांनी तुम्हाला? प्रपोज काय केलं?
मी केला त्यांना.
बया खंडेराया झाली माझी दैना दैना र, तुला बघितल्याशिवाय जीव राहेना. हा काय म्हटले तुम्ही त्यांना? हसते हसते काय म्हटले?
त्यांचा बर्थडे होता, बर्थडे दिवशी प्रपोज केला लग्न करणार का म्हणून.
केक दिला ना दे लावलं?
केकाच्या आधीच
केकच्या आधीच केला. हा मग साहेब काय म्हटले?
हो म्हटले.
लगेच हो म्हणले. बरं सगळं व्यवस्थित आहे आता?
हो.
कुठं राहता तुम्ही?
सातारा रोड.
आणि साहेब कुठं राहतात?
महाबळेश्वरला जॉबला आहेत.
हा दोघं मिळून नाहीत राहत?
मिळूनच राहतो, पण सातारा रोडमध्ये घर आहे, महाबळेश्वरला जॉबसाठी ते तिथं असतात.
किती तारखेला लग्न झालं?
8 मे.
आणि त्यांचं?
8 मे.
त्या दोघांचं एकाच दिवशी झालं. हा वहिनी ह्यांचं लग्न 8 महिने झालं. आणि तुमचं?
3 जुलै 2022.
वा वा वा. रेडी? तळ्यात. अरे अरे रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात.
खर दोघी तिघी चौघी जाऊ दे पटापटा. नाही हो वहिनी, माझा घाम निघला, नाही खोटं बोलत. तुमची शपथ वहिनी, नाही खोटं बोलत. तुम्ही बसा, पुन्हा बोलवतो तुम्हाला. बस बसा बाया. बया अंगात नाही बळण, चिमटा घेऊन पळ. हा रेडी का? तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात गेले का? दोन राऊंड आणायला काय लागतं तळ्यात मळ्याची? हा तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही.
त्यांनी स्पष्ट आवाज आला नव्हता.
JBL चा साऊंड आहे बाबा, रोज 25-30 हजार रुपये घेतो. पुसट आलता धनू, पुसट आलता रे आवाज. हा सांगितलं धनूला, पुसट आलेला सरळ करून घेऊ. रेडी तळ्यात, हा रेडी मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा रेडी तळ्यात तळ्यात. हे काय रामदेव बाबाचे योगासन करता का?
वजन जास्त.
वजन जाम व्हायला लागले, वजन जाम व्हायला लागले. रेडी मळ्यात मळ्यात. हिरवी साडी. एकदा ट्राय करतो ना तर सगळ्या जणी जिंकल्या. ओके, एक फुटेज घेऊन ठेव वरनं मोबाईल मध्ये. हा रेडी मळ्यात. हो बघ, हे काय कबड्डी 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 आहे का? हा रेडी तळ्यात तळ्यात. हा रेडी तळ्यात रेडी मळ्यात मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, अभिनंदन.